नमस्कार, मी यामिनी दळवी. बियॉन्ड न्यूजमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत. beyond news, बातमी पलीकडची बातमी सांगणारा, कठीण विषय सोपा करून सांगणारा, मराठीमधला एक वेगळा एक्सप्लेनर असा कार्यक्रम. गेल्या आठवड्यामध्ये आपण महाराष्ट्रातील अशोक चव्हाण, मिलिंद देवरा यांच्या पक्षांतरासोबतच हिमाचलमधील सामूहिक पक्षांतराचा वेध घेतला आणि पक्षांतराचा एकूणच इतिहास मांडला. आठवडा उलटत नाही तोच ठाकरेंच्या शिवसेनेचे रवींद्र वायकर यांनी उद्धव ठाकरे यांची मशाल सोडली आणि शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला. ते शनिवारी ठाकरेंसोबत जाहीर कार्यक्रमामध्ये होते आणि रविवारी तेच वायकर एकनाथ शिंदे यांच्याकडे पोहोचले. काँग्रेसचे माजी आमदार बाबा सिद्दीकी यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या घड्याळामध्ये सत्तेची वेळ पाहिली. महाराष्ट्रामधील पद्माकर वळवी यांनी काँग्रेसचा हात सोडून भाजपचं कमळ हाती घेतलं. धाराशिवच्या बसवराज पाटील यांनी सुद्धा तेच केलं. 70च्या दशकामध्ये एका दिवसात 4 वेळा पक्ष बदलण्याचा विक्रम करणारे हरियाणाचे आमदार गयालाल यांच्यामुळे प्रचलित झालेल्या आयाराम गयाराम वाक्प्रचाराची आठवण होईल असं दररोज घडताना दिसतंय आणि त्यामुळे बियॉन्ड न्यूजच्या या भागामध्ये सुद्धा पक्षांतराचाच वेध घेणार आहोत. आयाराम गयाराम सत्तेसाठी काय पण करण्यासाठी हे सगळे नेते कसे काय सतत तयार असतात, हे सगळं मांडताना आपलं संविधान नेमकं काय सांगतं, नियम अटी शर्ती काय सांगतात आणि तरीही पक्षांतर कसं होतं आणि हे पक्ष बदलू नेते सत्तेच्या बूस्टर डोसने कसे काय मोठे होतात ते सुद्धा जाणून घेऊया. गेल्या काही दिवसात महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये राजकीय उलथापालथ होत असताना एका प्रकरणाचा उल्लेख आपण वारंवार ऐकला, ते हेच प्रकरण, ज्याचं नाव आहे nabam rebia प्रकरण. हे nabam rebia प्रकरण नेमकं काय आहे पाहूया. अरुणाचल प्रदेशमध्ये 9 डिसेंबर 2015ला काँग्रेसमधील एका गटानं बंडखोरी केली. विधानसभेचे तत्कालीन अध्यक्ष रेबिया यांना हटवण्याची त्यांनी राज्यपालांकडे मागणी केली. केंद्र सरकारकडून कलम 356 वापरलं गेलं आणि राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट लावण्यात आली. यानंतर बोलावलेल्या अधिवेशनामध्ये अध्यक्षांकडून काँग्रेसचे 14 बंडखोर आमदार अपात्र घोषित झाले. गुवाहाटी उच्च न्यायालयाकडून विधानसभा अध्यक्षांचा निर्णय रद्द करण्यात आला आणि याचिका सुद्धा फेटाळली. अरुणाचल प्रदेशचे तत्कालीन मुख्यमंत्री नबाब तुकी यांनी राज्यपालांना अधिवेशन बोलवण्याची विनंती केली. राज्यपालांनी 16 डिसेंबर 2015 रोजी एक महिना आधीच अधिवेशन बोलवलं आणि घटनात्मक पेच निर्माण झाला. विधानसभेचे अध्यक्ष रेबिया यांच्याकडून राज्यपालांच्या विरोधामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्यात आली. 10 फेब्रुवारी 2016ला सर्वोच्च न्यायालयाने विधानसभा अध्यक्षांच्या विरोधामधली याचिका फेटाळून लावली. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने राज्यपालांचे अधिकार हे ठरवून दिले, राष्ट्रपती राजवटही हटवली आणि मुख्यमंत्र्यांना सत्ता पुन्हा एकदा बहाल केली.
मागच्या वर्षभरापासून महाराष्ट्रामध्ये आधी शिवसेना आणि त्यानंतर झालेल्या राष्ट्रवादीच्या बंडखोरीपर्यंत nabam rebia प्रकरणाचा उल्लेख अनेकदा आपण ऐकलाय. हे प्रकरण काय आहे ते सुद्धा आपण पाहूया. nabam rebia प्रकरणाचा दाखला नेमका का दिला जातो पाहूया. महाराष्ट्रातील सत्ता संघर्षामध्ये वारंवार अरुणाचल प्रदेशमधल्या nabam rebia प्रकरणाचा उल्लेख होतो. सर्वोच्च न्यायालयामध्ये nabam rebia प्रकरणी दोन व्यापक मुद्द्यांवरती सुनावणी झाली आहे. विधानसभेचे अधिवेशन बोलवण्याचा राज्यपालांचा निर्णय हा घटनात्मक होता का? आमदार अपात्रतेचा प्रस्ताव प्रलंबित असताना अध्यक्ष त्यांना अपात्र ठरवू शकतात का? यानंतर अखेर सर्वोच्च न्यायालयाच्या 5 सदस्यांच्या घटनापीठानं पुढचा निकाल दिलाय. संविधानाच्या कलम 163 नुसार राज्यपालांनी मंत्रिमंडळासोबत सल्लामसलत करून काम करावं. राज्यपालांच्या विवेकबुद्धीच्या नुसार कलम 174 नुसार अधिकारांचा विस्तार केला जात नाही. त्यामुळे सल्लामसलत केल्याशिवाय राज्यपाल सभागृह बोलवू शकत नाहीत. राज्यपाल विधिमंडळाचा अजेंडा सुद्धा ठरवू शकत नाहीत. सभागृहामध्ये बंडखोर आमदारांना हटवण्याचा प्रस्ताव प्रलंबित होता आणि अशा परिस्थितीमध्ये अध्यक्ष त्यांना अपात्र ठरवू शकतात का, यावर सुद्धा न्यायालयाचा विचार सुरू आहे. कलम 179 नुसार तत्कालीन सदस्यांच्या ठरावानं अध्यक्षांना हटवणं हे शक्य होतं. विधिमंडळानं दिलेल्या एखाद्या प्रकरणाचा पुनर्विचाराचा न्यायालयाला अधिकार आहे. संपूर्ण प्रकरणाच्या सुनावणीच्या नंतर सर्वोच्च न्यायालयानं या सगळ्या प्रकरणी निकाल दिला. बंडखोर आमदारांना अपात्र ठरवण्याचा अध्यक्ष रेबिया यांचा निर्णय चुकीचा ठरवण्यात आला. सर्व उपस्थित सदस्यांच्या मतदानावरती नियंत्रण ठेवत अपात्रता टाळण्याचा प्रयत्न होता. 6 जानेवारी 2016 रोजी केंद्राकडून सरकार बरखास्त करण्यात आलं आणि राष्ट्रपती राजवट लावण्यात आली. इतिहासामध्ये पहिल्यांदाच न्यायालयाकडून राष्ट्रपती राजवट रद्द करण्यात आली. नबाम तुकी मुख्यमंत्री म्हणून त्यांना पूर्वीची सत्ता बहालही करण्यात आली. मात्र असं झालं असलं तरीही नबाम तुकी हे बहुमत सिद्ध करू शकले नाहीत आणि त्यामुळे ते सत्तेबाहेर गेले. पण महाराष्ट्रातील सत्ता संघर्षासारख्या अनेक प्रकरणांमध्ये nabam rebia प्रकरणाचा दाखला दिला जातो. पक्षांतरामुळे अटळ असा सत्ता संघर्ष होतो, किंबहुना सत्ता संघर्षामधूनच पक्षांतर होतं. यामध्ये महत्त्वाची असते ती सभागृहामधल्या बलाबलाची समीकरणं, पात्र अपात्रतेचा मुद्दा आणि यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावतात ते सभागृहाचे अध्यक्ष किंवा सभापती.
सभागृहांमधील एकंदरीत प्रक्रियेविषयी आपण बोललोय महाराष्ट्र विधिमंडळाचे माजी प्रधान सचिव अनंत कळसे यांच्यासोबत. कळसे सर, महाराष्ट्र विधानसभेमध्ये आजवर पक्षांतरामुळे आमदार अपात्रतेची जी कारवाई झाली असेल त्याबद्दल तुमचा अनुभव नेमकं काय आहे, तुमचं मत नेमकं काय आहे ते एकदा मांडा.
त्यामध्ये मला पहिली केस आठवते 1991ला भुजबळ साहेब त्यांच्या 13 सदस्यांसह शिवसेनेच्या ते शिवसेना पक्ष बदलून त्यांनी काँग्रेस पक्षात त्यावेळी प्रवेश केला होता आणि भुजबळ साहेबांसोबत त्यावेळेस 12 सदस्य होते आणि शिवसेनेची सदस्य संख्या 52 होती, त्यामुळे मला वाटतं 19 सदस्य होते आणि ते 1/3 होत होते म्हणून त्यांना कंडोन केलं गेलं. मधुकरराव चौधरी साहेब त्यावेळेस अध्यक्ष होते आणि त्यामुळे त्या एक तृतीयांश या व्याख्येमध्ये ते बसत असल्यामुळे त्यांचं सदस्यत्व काही गेलेलं नाही आहे आणि ते अपात्र ठरू शकले नाही. ही पहिली केस मला आठवते 1991ची.
महाराष्ट्रामधल्या सध्याच्या सत्ता संघर्षाच्या सुनावणीमध्ये जे घडलं ते नियमांना धरूनच झालंय की काही त्रुटी सुद्धा जाणवल्यात तुम्हाला?
मला वाटतं ह्या सगळ्या प्रकरणाचा जर विचार केला तर हा पक्षांतराचा जो कायदा आहे हा आता थोडासा कालबाह्य झाला आहे असं कधी कधी वाटायला लागतं, कारण त्याचा मूळ उद्देश आहे 2/3 मर्जरचा, विलिनीकरणाचा, हाच कुठेतरी नष्ट झालेला आहे आणि याचं इंटरप्रिटेशन एक वेगळ्या प्रकारे केलेलं आहे कमिशननी, इलेक्शन कमिशननी. आता यामध्ये मूळ पक्ष जो आहे आणि संसदीय पक्ष, लेजिस्लेचर पार्टी आणि ओरिजिनल पॉलिटिकल पार्टी हे दोन कन्सेप्ट होते. आता मूळ पक्ष म्हणजे ज्याच्याकडे संसदीय पक्षामध्ये बहुमत आहे त्यालाच मूळ पक्ष म्हणण्यात यावं असं कमिशन आणि अध्यक्षांनी मागच्या दोन्ही निर्णयात म्हटलं आहे. संसदीय पक्षात जर बहुमत असेल तर तोच मूळ पक्षावर दावा सांगू शकतो की त्याचाच जो पक्ष होतो. हा जो सेन्स किंवा नवीन एक भाग याच्यामध्ये निर्माण झाला आहे हा आता याला आता माननीय अध्यक्ष आपले राहुल नार्वेकर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली ओम बिर्ला लोकसभेचे जे अध्यक्ष आहे त्यांनी एक समिती नेमलेली आहे. आता त्या समितीच्या पुढे ते सगळं प्रकरण येईल, कदाचित हा 10वी अनुसूची बदलली जाईल, त्याला अमेंडमेंट होईल घटनेमध्ये, त्याच्या हा पुढे इंटरेस्टिंग भाग आहे आणि सर्वोच्च न्यायालय त्याच्यावर काय निर्णय देतं हा सुद्धा एक बघण्यासारखा भाग होईल.
पक्षांतर रोखण्यासाठी सध्याच्या ज्या काही तरतुदी तुम्ही सांगितल्या या पुरेशा आहेत असं तुम्हाला वाटतंय का?
त्यावेळची स्थिती, राजकीय स्थिती आणि आजची राजकीय स्थिती अगदी वेगळी आहे. त्यावेळेला ज्या घटनेमध्ये तरतुदी घातल्या गेल्यात त्याच्यातल्या काही तरतुदी अजून चालतात, पण काही तरतुदी कालबाह्य झालेल्या आहेत. उदाहरणार्थ त्यावेळेला पार्लमेंटमध्ये ॲक्च्युअल घटना अशा घडल्या होत्या की एक मेंबर होता आयाराम, एक दुसरा मेंबर होता गयाराम. त्यांनी आपल्या पार्ट्या बदलल्यात म्हणून त्यांना आयाराम गयाराम म्हणायला लागलेत लोक. ह्या अशा पार्ट्या बदलल्यामुळे ज्या मूळ पार्टीचे ते मेंबर होते त्याला नुकसान व्हायचं.
लोकांनी अशा पार्ट्या बदलू नयेत, इलेक्शन झाल्यानंतर निवडून आलेल्या लोकांनी बदलू नयेत, हे करण्यासाठी त्यांनी ह्या 10व्या शेड्यूलमध्ये तरतुदी घातल्यात. एक माणूस जेव्हा पार्टी सोडतो तेव्हा या तरतुदी लागू होतात, पण एखादा ग्रुप जेव्हा पार्टी सोडतो, जसं सध्याच्या काळात आपल्याला दिसतं, तेव्हा या तरतुदी लागू कशा होतील हा एक मोठा प्रश्न आज उभा झालेला आहे. पूर्वी याला उत्तर होतं. जेव्हा मूळ 10वं घटनेचं शेड्यूल बनवलं त्याच्यामध्ये असं उत्तर होतं की एक विशिष्ट पर्सेंटेजनी जर पार्टी सोडली आणि दुसऱ्या पार्टीमध्ये ते गेलेत तर ते डिस्क्वालिफाय होत नाहीत. काही काळानंतर हे कलम घटनेतून काढून टाकण्यात आलं. त्याचा अर्थ असा झाला की आता विशिष्ट पर्सेंटेजहून कमी किंवा जास्त लोकांनी जाणं हे सगळंच डिस्क्वालिफिकेशनचं लक्षण झालेलं आहे. पूर्वी तसं नव्हतं. आजच्या स्थितीमध्ये किती मोठा ग्रुप जातो, मग एक माणूस गेला तर काय होईल, सगळेजण गेलेत तर काय होईल, मेजॉरिटी गेली तर काय होईल, याच्याकरता स्वच्छ अशी उत्तरं सापडत नाहीत. त्याच्यामुळे अनेक पेचप्रसंग निर्माण झालेले आहेत. आपण महाराष्ट्रात पाहतो ते फक्त महाराष्ट्रापुरतंच सीमित नाहीये, अनेक वेगवेगळ्या राज्यात अशा तऱ्हेचे प्रश्न निर्माण झालेले आहेत. तेव्हा उत्तरात सांगायचं थोडक्यात तर हे की होय, सध्याच्या या तरतुदी ज्या आहेत या माझ्या मते पुरेशा नाहीत, कमी पडत आहेत.
पक्षांतराबद्दल आज आपण बियॉन्ड न्यूजमध्ये बोलतोय, पण ही काही आजची गोष्ट नाहीये. तर 60च्या दशकापासून याच पक्षांतरामुळे अनेक राज्यांमध्ये राजकीय भूकंप घडले. कित्येक सरकारं कोसळली आणि नवी सरकारं जन्माला आली. सततच्या अशा घटनांमुळे या पक्षांतराच्या बदल्यामध्ये काही ठोस पावलं उचलायला हवीत अशी मागणी सुद्धा पुढे आली, ज्यामुळे पक्षांतर विरोधी कायदा सुद्धा झाला. nabam rebia प्रकरणाच्या जोडीनं सतत उल्लेख होताना दिसतो तो याच कायद्याचं मूळ असणाऱ्या संविधानाच्या 10व्या परिशिष्टाचा. जाणून घेऊयात हे 10वं परिशिष्ट म्हणजे आहे तरी काय. आपण बघतोय स्वातंत्र्याच्या नंतर 2 दशकामध्येच पक्षांतरामुळे अनेक राज्यांमध्ये राजकीय अस्थिरता निर्माण झाली. देशभरातील अनेक राज्यांमध्ये निवडून आलेली सरकारं कोसळू लागली. दिवंगत पंतप्रधान राजीव गांधी यांनी पक्षांतर रोखण्यासाठी एक महत्त्वाचं पाऊल उचललं. 52व्या दुरुस्तीमुळे 10व्या परिशिष्टाद्वारे पक्षांतर विरोधी कायदा आणला गेला. पक्षांतर करायचं असेल तर किमान 1/3 सदस्य असणं गरजेचं झालं. दिवंगत पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयींच्या काळामध्ये ही मर्यादा 2/3 इतकी झाली.
संसद, विधानसभा यांचा जो सदस्य पक्ष नियमबाह्य बदलतो तो अपात्र ठरतो. पक्ष पक्ष देशाच्या विरोधामध्ये दिलेल्या मतामुळे सदस्य हे सभागृहामधून अपात्र ठरवले जातात. मतदानाच्या संदर्भातील ही सूचना पक्षाच्या व्हीपच्या द्वारे जारी केली जाते. राजकीय पक्ष हा विधिमंडळ पक्षाच्या सदस्याला व्हीप म्हणून नेमतो. राजकीय पक्ष ही आमदारांसह पक्षाची संपूर्ण अशी संघटना असते आणि विधिमंडळ पक्ष हा केवळ संसदेच्या सभागृहामध्ये किंवा राज्य विधानसभेमधल्या सदस्यांचाच असतो. पक्षांतर केल्यास त्यावरच्या कायदेशीर कारवाईसाठी जरी संविधानामध्ये तरतूद करण्यात आणली गेली तरी गेल्या काही वर्षामध्ये एक वेगळीच पळवाट अनेक पक्षबदलू नेत्यांनी शोधली आहे आणि एक वेगळी शक्कल लढवली आहे. पक्षांतर करणाऱ्या गटाला दुसऱ्या गटामध्ये विलीन व्हावं लागेल किंवा नवा पक्ष तयार करावा लागेल असं आपला कायदा सांगतो. मात्र हे सगळं टाळण्यासाठी आता पक्ष फुटलाच नाही असं म्हणत फुटलेला पक्ष म्हणजे जणू काही ओरिजिनल पक्ष आहे असा दावा होताना दिसतोय. 10व्या परिशिष्टानंतरही पक्ष बदलूंची अपात्रता का टळते जाणून घेऊयात. 10व्या परिशिष्टामध्ये पक्षांतर करणाऱ्यांना अपात्र करण्यामध्ये यापूर्वी 2 अपवाद आहेत असं दिलं होतं. विधिमंडळ पक्षाचे 1/3 सदस्य वेगळे होतात आणि एक आपला वेगळा गट तयार करतात. वेगळ्या गटाची तरतूद असलेला परिच्छेद 3 हा 2003 मध्ये वगळण्यात आला होता. आता मूळ पक्षामधून फुटून दुसऱ्या पक्षामध्ये विलीन होण्याचा एकमेव अपवाद सध्या तरी शिल्लक आहे. परिच्छेद 2 च्या नुसार विलीनीकरणाला 2/3 सदस्यांची मान्यता मिळणं आवश्यक आहे. राजस्थानमध्ये काय घडलं होतं आपण बघतोय. सप्टेंबर 2019 मध्ये 6 बसपाचे आमदार हे काँग्रेस पक्षामध्ये विलीन झाले होते. अशाच पद्धतीची परिस्थिती सप्टेंबर 2022 मध्ये गोव्यामध्ये दिसली. 11 पैकी 8 काँग्रेसचे आमदार होते ते भाजपमध्ये विलीन झाले. आता एक नवा प्रकार महाराष्ट्रामधल्या शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या बंडाच्या नंतर सध्या समोर येताना आपण बघतोय. अपात्रता टाळण्यासाठी हे जे बंडखोर आहेत तेच मूळ राजकीय पक्ष आहोत असा दावा करताना दिसतायत आणि या सगळ्यामुळे निवडणूक आयोग आणि अध्यक्षांच्या भूमिकेमुळे त्यांची अपात्रता टळण्याचा आरोप सुद्धा केला जातोय. संविधान आणि कायद्याच्या नुसार आपला देश चालतो. राज्यघटनेमध्ये 22 भाग, 8 अनुसूची आणि 395 कलम आहेत. त्यामधल्या अनुसूचींची संख्या 8 वरून 12 झाली आहे. राज्यघटनेमधल्या कोणत्याही कलमाचा विचार करायचा असेल तर त्यांचा अर्थ प्रत्येक जण आपापल्या दृष्टिकोनामधून लावताना दिसतो.
पक्षांतराच्या प्रकरणातील सुनावणीच्या वेळी सुद्धा आपण जर कोर्टामधले युक्तिवाद ऐकले तर दोन्ही बाजूंच्या युक्तिवादांवरून ही बाब लक्षात येते. या सगळ्याकडे कायदा जाणणारे आणि कायद्याचा अभ्यास करणारे नेमकं कसं बघताय? आपण या विषयावरती संवाद साधलाय राज्याचे माजी ॲडव्होकेट जनरल, ज्येष्ठ कायदेतज्ञ श्रीहरी अणे यांच्यासोबत आणि सर्वोच्च न्यायालयातील वकील ॲडव्होकेट दिलीप तौर यांच्याशी. भारतीय संविधानामध्ये व्यवस्थेमध्ये पक्षांतराच्या विरोधी नेमक्या कोणत्या तरतुदी आहेत असं तुम्हाला वाटतं?
तरतुदी आहेत ना आपल्या घटनेमध्ये. आपण संविधान ज्याला म्हणतो, घटनेमध्ये, कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडियामध्ये विशिष्ट तरतुदी केल्या गेलेल्या आहेत. बेसिक तरतूद आपल्याला सापडते ती आर्टिकल 102 आणि 191मध्ये. 102मध्ये पार्लमेंटच्या मेंबरशिपचे डिस्क्वालिफिकेशन्स काय असू शकतात आणि 191मध्ये स्टेट लेजिस्लेचरच्या डिस्क्वालिफिकेशनचे काय असू शकतात, ह्या दोन तऱ्हेच्या तरतुदी केल्या गेलेल्या आहेत. तरतुदी आयडेंटिकल आहेत. मेजर असायला हवं, इन्सेन असायला नको, सिटीझन असायला हवं, अशा टाईपच्या जनरल तरतुदी आहेत. पक्षांतराबद्दलची जी तरतूद आहे ती घटनेच्या 10व्या शेड्यूलमध्ये घातल्या गेलेली आहे. ती अमेंडमेंटनी आणल्या गेली, मूळ घटनेत नव्हती, ती नंतर आणल्या गेली. आणि ती जी तरतूद आहे तिच्याबद्दल आज सध्याचा जो वाद आहे राजकीय पक्षांच्या संबंधी किंवा एखादा पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात जाणे, ह्यांनी डिस्क्वालिफिकेशन होतं का नाही होत, ते का नाही होत, याचा वाद सगळा 10व्या शेड्यूलमधल्या तरतुदीशी संबंध ठेवतो.
पक्षांतर विरोधी तरतुदींमुळे राजकीय पक्षांमध्ये एक हुकुमशाही व्यवस्था उभी राहते का?
नाही, इनफॅक्ट हे बघा, हे बरेच लोक ते आपापल्या सोयीप्रमाणे ह्या पर्टिक्युलर प्रोव्हिजनचा उपयोग करून घेतात. म्हणजे बरेचशा पार्टीज अशा आहेत की त्यांना त्या जसं जसं सोयीचं वाटतं तसं तसं याला त्याचा उपयोग होतो आणि करून घेतला जातो पॉलिटिकली.
तिकडे हिमाचल प्रदेशच्या शेजारच्या हरियाणामध्ये लोकसभेची बोलणी काय फिसकटली, भाजपानं युती मित्र जननायक जनता पार्टीची साथ सोडली.
पण माझं असं मत आहे की डेमोक्रेसीमध्ये नंबर्सला खूप महत्त्व आहे आणि जर समजा डेमोक्रेसीमध्ये तुम्हाला मेजॉरिटी दिलेली आहे आणि तुमचे मेजॉरिटी ऑफ MLAs जर एक पर्टिक्युलर डिसिजन घ्यायला सांगत असतील तर ऑब्व्हियसली तुम्हाला बिईंग अ पार्टी प्रेसिडेंट तुम्ही असं म्हणू शकत नाहीत की नाही नाही, मला तो निर्णय मान्य नाही.
जेजेपीचे काही आमदारही सत्तेबाहेर येतात, सत्तेकडे परतण्यासाठी पक्ष सोडण्यासाठी सुद्धा आतुर दिसले.
तुम्हाला तो निर्णय मान्यच करावा लागतो. आणि जर तुमच्या पार्टीमध्ये असे लोक जर निर्णय घेत असतील तर ऑब्व्हियसली तुम्हाला त्यांच्यासोबत जायला पाहिजे. आता तुम्ही जो दुसरा एक विषय केला की हे डेमोक्रेसीला योग्य आहे की नाही आहे, तर डेमोक्रेसीचा मेन पिल्लरच आहे की मेजॉरिटी.
डेमोक्रेसीमध्ये मेजॉरिटीलाच महत्त्व दिलं जातं आणि जी मेजॉरिटी सांगत असेल तेच तुम्हाला करावं लागतं डेमोक्रेसीमध्ये त्यांचं ऐकून.
कायदेतज्ञ म्हणून आपलं स्थान मोठं आहे, पण सजग नागरिक म्हणून राजकारणामधल्या पक्षांतराबद्दल आणि या डावपेचांबद्दल तुमचं मत नेमकं काय आहे?
नाही, हे बघा, हे मुळात सुरू कुठं होतंय आपण बघायला पाहिजे. म्हणजे तुम्हाला, मला आणि सर्वच लोकांना हा प्रश्न आहे की हे असं कसं काय, आम्ही निवडून देतो आणि हे दुसरंच काहीतरी करतात. त्यामुळेच मी सुरुवातीलाच म्हणलं की तुमचा पार्टी मॅनिफेस्टो काय आहे, तुमच्या पार्टीचे प्रिन्सिपल्स काय आहेत आणि तुम्ही जेव्हा निवडून येता तेव्हा तुम्ही त्याच्या कॉन्ट्री डिसिजन घेता की नाही आम्हाला आता हे करायचं आहे. तुम्ही जेव्हा वोट मागायला लोकांना येता त्यावेळेस तुमचं मत वेगळं असतं, तुमचा मॅनिफेस्टो वेगळा असतो, परंतु जेव्हा तुम्ही निवडून येता त्यावेळेस तुम्ही लोकांना विचारत नाही आणि कुठलंही न लोकांचं मत न विचारत घेता तुम्ही तुमचे डिसिजन घेता. म्हणजे मला वाटतं हा वोटर्सचा डिसरिस्पेक्ट आहे मोठ्या प्रमाणामध्ये.
निवडणूक जवळ येते, प्रचाराचं वारं वाढू लागलंय आणि त्याचबरोबर पक्षांतराचा वेगही. आज इथे असणारे उद्या कुठे असतील ते स्वतः तरी सांगू शकतील का? एवढी गयालाल प्रवृत्ती सध्या बोकाळताना दिसते आहे. beyond news मध्ये आपण उपाययोजनांचा सुद्धा विचार करतो. सत्तेसाठीच्या पक्षांतराला जर आपण समस्या मानलं तर यावरचे उपाय नेमके काय आहेत पाहूयात. पक्षांतरानंतर अपात्रतेबद्दलच्या निर्णयाचा अधिकार सभागृह अध्यक्षांना आहे. भूतकाळामधल्या घटनांमुळे अनेकदा अध्यक्षांबद्दल विश्वासाचा अभाव आहे असं चित्र सध्या बघायला मिळतं. सध्या पक्षांतरानंतरची कारवाई करणारे अध्यक्ष सुद्धा एका पक्षाचे नेतेच असतात हे सुद्धा लक्षात घ्यायला हवं. अध्यक्षपदावरील व्यक्तीने कोणत्याही पक्षाशी प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष संबंधित राहू नये अशी अपेक्षा आहे. सर्वोच्च न्यायालयाची 2020 मध्ये स्वतंत्र न्यायाधिकरणाकडे अपात्रता अधिकारांची सूचना आहे. सर्वोच्च न्यायालयाचं मूळ पक्ष कोणता हे ठरवण्यासाठी त्रिसूत्री चाचणी घेतली पाहिजे. सर्वोच्च न्यायालयाने 1971 मध्ये दिलेली त्रिसूत्री ही निवडणूक आयोगानं वापरणं सुद्धा अपेक्षित आहे. पक्ष उद्दिष्ट, लक्ष या सगळ्याच्या अंतर्गत विधिमंडळ संघटना आणि पक्षांमध्ये बहुमत बघणं ही सुद्धा त्रिसूत्री आहे. राजकीय पक्षांमध्ये नियमित पक्षांतर्गत निवडणुका या सुद्धा गरजेच्या आहेत. आणि या सगळ्यासोबतच पक्षांतर्गत निवडणुकांवरती निवडणूक आयोगाने देखरेख ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. राजकीय नेत्यांना तात्पुरत्या लाभामुळे आता बरं वाटत असेलही, पण दूरचा विचार केला तर याचा मोठा फटका बसू शकतो. प्रामाणिक कार्यकर्ते आणि नेते सुद्धा नाउमेद होऊ शकतात. तसंच सत्तेसाठी काय पण करणारी अपप्रवृत्ती फोफावत आहे आणि यामुळे त्या त्या पक्षांचे मतदार खट्टू होऊ शकतात. त्यांचा पक्षाच्या विचारसरणीवरचा आणि कालांतरानं लोकशाहीवरचा विश्वास सुद्धा उडून जाऊ शकतो आणि हे सगळं कुणालाही परवडणारं नसेल.
राजकीय पक्षांच्या मोठ्या नेत्यांनीच याचा गंभीरतेनं विचार करायला हवा, कारण लोकशाही ही लोकांशिवाय असू शकणार नाही. मग कुणाची शक्ती कितीही असो. बियॉन्ड न्यूजच्या आजच्या भागामध्ये वेळ झाले इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा पुढारी न्यूज, आवाज जनतेचा.